माझी शेती पाण्यात गेली भगवंता. आता मी काय करू? आता मी काय करू भगवंता? तूच सांग आता काय करू? मला काय सुचना झालं. भगवंता, सांग आता काय करू?
तुम्हाला?
माझी शेती बघा ना, पूर्ण पाण्याने व्यस्त झाली पूर्ण.
अरे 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 बाप रे बाप, किती नुकसान झालंय. पण तुम्ही देवाला का दोष देताय?
मग देवाला
त्या परमात्म्याला का दोष देताय तुम्ही? देवाला का दोष देताय तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला दोष, तुम्हाला हे तुमचं हे जे काही नुकसान झालं हे परमात्म्याने नाही केलंय.
मग कोणी केलं?
हे तुम्हीच केलंय. हे तुम्ही आम्ही सर्वांनी केलंय. कसं काय ऐकायचं तुम्हाला? सांगायचंय तुम्हाला? ऐकण्याची हिंमत आहे तुमची? तुम्ही तुमच्या कपाला हात मारून घेणार. ही जी परिस्थिती आली, पुराची परिस्थिती कोणामुळे आली? आपल्यामुळे आली. आपण काय करतो माहितीये तुम्ही? शहरामध्ये आपण कारखाने आपण हे करतो, कंपनी टाकतो मोठ्या मोठ्या, कारखानेदार होतो आपण त्याच्यामध्ये. तिथे काय करतो आपण? शेकडो एकर जमीन, शेकडो एकरवरती असलेले झाडे आपण काय करतो? खुलेआम त्याची कत्तल करतो. त्याने काय होतं?